नमस्कार. बुलढाण्यातील बेकायदेशीररित्या झालेली प्रभाग रचना, बूथ रचना, ज्यामुळे निवडणुकीची मतदानाची टक्केवारी कमी होणार आहे, या अनुषंगाने आम्ही प्रथम हरकत जिल्हाधिकारी साहेबांकडे नोंदवली. त्या हरकती नोंदवल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला कोणताही न्याय मिळाला नसल्यामुळे आम्ही बुलढाण्याची प्रभाग रचना विद्यमान उच्च न्यायालयामध्ये दाखल केली आणि आता सद्यस्थितीत विद्यमान उच्च न्यायालयातील आमची ती प्रभाग रचनेसंदर्भात असलेली याचिका विद्यमान सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेली आहे. 27 तारखेला त्याच्यावर निर्णय होणार आहे. वेळ पडल्यास ही निवडणूक प्रक्रिया सुद्धा स्थगित होऊ शकते. इथपर्यंत हा घोळ आहे. बुलढाणा शहरातील मतदारांची नावे ग्रामीण भागात सुद्धा टाकण्यात आलेली आहे. एकाच प्रभागातील एका परिवारातील सदस्यांचे नावे चार चार ठिकाणी वेगवेगळ्या प्रभागात वेगवेगळ्या बूथवर टाकण्यात आलेले आहे. या निमित्तानं बुलढाणा प्रभाग रचनेत झालेला घोळ नियमबाह्य, प्रभाग 13 मधील 246 अनुसूचित जातीचे मतदार प्रभाग 5 मध्ये टाकून तिथलं आरक्षण सुद्धा बदलण्यात आलेलं आहे. या सगळं आरक्षण बदलणे, प्रभाग रचना फोडणे, बूथ फोडणे आणि एका परिवारातील सदस्यांना वेगळ्या वेगळ्या प्रभागात टाकणे, ग्रामीण भागात टाकणे, यासाठी आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्या याचिकेचा रिव्ह्यू घेताना उच्च न्यायालयाने सदर याचिका सुप्रीम कोर्टामध्ये डायव्हर्ट केली आहे. 27 तारखेला त्याच्यावर निर्णय लागणार आहे. तरी सुद्धा निर्णय जो लागेल तो लागेल, परंतु सुज्ञ बुलढाणेकरांना नम्र विनंती करतो की आपला प्रभाग कोणता, आपला बूथ कोणता आणि आपल्याला वोटिंग कुठं करायचं आहे हे आजच कन्फर्म करा, आजच माहिती करून घ्या. अन्यथा इलेक्शनच्या दिवशी, निवडणुकीच्या दिवशी आपल्याला आपला प्रभाग मिळणार नाही, आपला बूथ मिळणार नाही, आपल्या निवडणुकीचा क्रमांक मिळणार नाही. यासाठी नम्र आवाहन करतो सुज्ञ बुलढाणेकरांनो, आपला मतदान बूथ क्रमांक कोणता आहे आणि आपल्याला कुठं वोटिंग करायचं आहे आपण ते सर्वप्रथम माहिती करून घ्यावं. हे आवाहन आझाद हिंदचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना करतो.